मित्रांनो नमस्कार. प्युअर टॉप क्वालिटीमध्ये शिरोही आणि अजमेरी 15 बोकड आणि 1बीटल बोकड आहे विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला हे शिरोही आणि अजमेरी 15 बोकड पहा. बिटल पुढे पाहूयात. हे 15 बोकड आहेत, काही शिरोही काही अजमेरी. 15 मधला एक बोकड 2 दात झालेला आहे, 12-13 महिन्याच्या आसपासचा, आणि 14 बोकड 7 ते 8 महिन्याच्या आसपासचे आहेत. सरासरी वजन 25 ते 35 किलोपर्यंत. सर्व बोकड फार्ममध्ये सेट झालेले आहेत, लसीकरण झालेलं आहे. हे 15 बोकड आहेत. किंमत मित्रांनो 15 नगाचा पूर्ण लॉट एकत्र घेतल्यास 15,000 रुपये पर नगाप्रमाणे देणे आहे आणि लॉट फोडून घेतल्यास 17,000 रुपये पर नगाप्रमाणे. हे शिरोही आणि अजमेरी 15 बोकड. आणि यानंतर हा पहा प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड आहे. क्वालिटी पाहू शकता आपण याची, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, फुल पंच फेस, सर्व काय एकदम टॉपमध्ये. हा बोकड आहे 4 दात झालेला, उंची 44 इंच, वजन 65 ते 70 किलोपर्यंत. याची किंमत सांगितलेली आहे 51,000 रुपये. जशी क्वालिटी तशी किंमत मित्रांनो. गाव चिचोंडी खुर्द, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर आहे 9022077155. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.